राम राम मंडळी, आजच्या तारखेला bailgada शर्यतीमध्ये नाही एका मैदानाची जबराट चर्चा चालली आणि ते मैदान होतं कालचं मैदान, अमरापूरचं मैदान. आणि चर्चा होण्याचं कारण म्हणजे सेमी क्रमांक 6. या सेमी क्रमांक 6मध्ये आपल्याला sarja विरुद्ध bakasur ही जबरदस्त लढत बघायला मिळणार होती. पण पावसाच्या व्यत्ययामुळं काल ते मैदान पार पडलं नाही. म्हणजे 5 सेमी झाले आणि त्याच्या आधी 50 गट झाले आणि सेमी क्रमांक 6 आणि फायनल आपल्याला बघायला मिळाला नाही. त्यामुळं लय प्रेक्षकांची नाराजी आली की का हे व्हायला पाहिजे होती लढत की सेमी क्रमांक 6ची आणि फायनल बी व्हायला पाहिजे होता मैदानाचा, कारण चांगली चांगली मातबर तिथं पुसली आणि चांगल्या चांगल्या लढती होत्या आणि लोकांना ते बघायचा होता फायनल. पण अनफॉर्च्युनेटली पावसाच्या व्यत्ययामुळं ते आपल्याला बघायला मिळालं नाही. पण सेमी क्रमांक 6ची सगळीकडे चर्चा आहे. ते चर्चा होण्याचं सगळ्यात मोठं कारण होतं sarja विरुद्ध bakasur ही लढत आपल्याला बघायला मिळणार होती आणि घासून आणि ठासून लढत होणार होती. कारण 2 दिवसापूर्वी एक मैदान झालं होतं, त्या मैदानामध्ये गटालाच sarja आणि bakasur ही जोडी भिडली होती आणि त्या लढतीमध्ये अगदी म्हणजे घासाघासीत टाकाटाकीत लढत झाली म्हटलं तर लढत झाली म्हणतोय आपण, कारण का की दोन्ही पण गाड्यांना जबराट पळाल्या होत्या, दोन्ही बैलांच्या बरं आदत खोंड होती, जबरदस्त गाड्या पळाल्या होत्या दोन्ही बी, म्हणजे कोणाला कमी लेखून चालणारच नाही. जरी त्या मैदानामध्ये त्या दिवशी sarja जिंकला असेल, रणजित निंबाळकर सर यांचं स्वप्न पूर्ण झालं असलं तरी पण bakasur पण आदतला घेऊन पळाला, जबराट पळाला, sarja पण आदतला घेऊन पळाला, जबराट पळाला. म्हणजे खरंच त्या दोन्ही बैलांचं कौतुक करावं एवढं कमी आहे. हा आता bailgada क्षेत्र आहे म्हटल्यावर इथं हार जीत तर चालूच असते. म्हणजे एखाद्या मैदानामध्ये एखाद्याची हार होती, एखाद्या मैदानामध्ये एखाद्याची जीत होते. पण ज्या ताकदीनं bakasur गेले कित्येक म्हणजे वर्ष झालं पळतोय आणि एवढी मोठी मोठी किताबं स्वतःच्या नावावर केली ती, त्यामुळं bakasur ला हरवण्याचं प्रत्येकाचं स्वप्न असतं. ते sarjaनं काल सरांचं पूर्ण केलं आणि तीच स्वप्न 2 दिवसांना पुन्हा एकदा काय होतं ही सगळ्यांना आतुरता होती. आणि काल पुन्हा एकदा सेमीमध्ये bakasur विरुद्ध sarja ही लढत जुळून आली होती. म्हणजे एक सेमी जबरदस्त रांगणार होता आणि सगळे प्रेक्षक आटीतटीनं अशी गोळा झालेली, समालोचकांना उत्सुकता होती, यूट्यूब चॅनलवाल्यांना उत्सुकता होती, कारण त्यांना एक चांगला ट्रेंडिंगचा विषय मिळणार होता. पण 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 पावसानं कहर केला आणि अगदी सगळी फाटी धुवून काढली. म्हणजे त्या पावसाला सुद्धा ती कालची लढत बघायची नव्हती, कारण त्या लढतीनंतर नक्कीच कुठेतरी वादला एखादी ठिणगी पेटली असती किंवा कुठं बोलणाऱ्यांना काय तर थोडं बोलायला भेटलं असतं. पण त्या पावसाच्या व्यत्ययामुळे कालची लढत काय आपल्याला बघायला मिळाली नाही. पण तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो की जर कालची ही लढत झाली असती sarja विरुद्ध bakasur तर कोण जिंकलं असतं? म्हणजे एक तुमचं मत हो, माझं मत मी सांगायचं म्हणलं तर आत्ता मी खरं दुई देत आहे, कारण का दोन्ही बैलाचा फॉर्म टॉपचा आहे, कोणाला नावं ठेवू शकत नाही आपण. दोन्ही काय सगळ्याच खरं तर बैलांचा टॉप म्हणजे फॉर्म आहे ना तो टॉपलाच आहे. 9च्या 9 गाड्या होत्या त्या घासून टासून होत्या, होऊ शकतं दोन्ही बैलांच्या ह्याच्यामध्ये तिसरीच गाडीने बाजी मारली असती तर काय सांगू शकतो आपण, होऊ शकतं. पण ज्या ताकदीनं दोन्ही बैलं पळते ती ना, नक्कीच पेडगावच्या हिंदकेसरी मैदानासाठी लोकांचं इंटेन्शन म्हणजे एक उत्सुकता त्या दोन्ही बैलांच्याकडे जास्त असणार आहे. म्हणजे आता sarjaचे फॅन फॉलोअर्स पण ॲक्टिव्ह झाले ती की आता sarja पेडगावच्या हिंदकेसरीमध्ये नाव काढणार. bakasur ला तर जोडीला लखन आहे म्हटल्यावर तर विषयच हार्ड केला राव bakasur नं. म्हणजे लखन असला तर 101% दोन्ही असली टॉपची स्पीडची बैल आणि पेडगावची फाटी एकदम एकदम म्हणजे म्हणतात ना उराटीची फाटी असते तिथं ती कमी पडणार नाही ती. त्यामुळं तिथं bakasur लखन चमकते ती का sarjaबर असणारा एखादा बैल चमकतोय का आपला आवडता राजधानी एक्सप्रेस बलमा तो चमकतोय, कारण तो पण जबरदस्त फॉर्ममध्ये आहे. आता त्याच्या पायरा अजून कळाला नाही.
पण नक्कीच बलमासुद्धा कटनाच्या रानाला असेल, असं चढाचं रान असलं नाही की जबराट स्पीडनं पळतोच पळतो. त्यामुळं बघूया काय होतंय मैदानामध्ये, पेडगावच्या मैदानामध्ये. पण कालच्या लढतीबद्दल तुमची काय कमेंट आहे ना ती 101% कमेंट करून सांगा की कालची जर लढत झाली असती तर कोण जिंकलं असतं, sarja की bakasur? कमेंट करून सांगा. राम राम, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.